नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, नवीन वास्तू नवीन घरामध्ये राहायला आलेलो आहोत आणि त्याचंच वास्तुशांती, गृहप्रवेश, गणेश पूजन सगळं पार पडलेलं आहे. आणि त्याच दिवशीची ही व्हिडिओ आहे आणि दुपारपर्यंतच व्हिडिओ अर्धवट म्हणजे कट केलेली आहेत आणि पार्ट 2 आत्ता दाखवत आहेत, कारण व्हिडिओ खूप मोठी झालेली आणि बऱ्याच माझी गडबड सगळी होती, भरपूर होते. घरातला कार्यक्रम असला की प्रत्येकाची गडबड असते, तशी होती. सो कॅमेरा मी कधी बहिणीकडे तर कधी माझा मित्र बाळू आहे त्याच्याकडे द्यायचो. सो कशी झाली बरीच असे मित्रपरिवार भेटायला आलेले. सो दुपारून माणसं, मित्रपरिवार आणि पाहुणे मंडळी भेटायला येत होते. सो तो हा ब्लॉग आहे तसा तो अगदी रात्रीपर्यंत आहे. तर हा ब्लॉग आता सो त्या दिवशी रात्री कारण काय काय घडलं ते ह्या व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये दाखवलं आहे. तो चला तो ब्लॉग शेवटपर्यंत बघूया. आणि खूप अशी मजा आली, खूप अशी माणसंसुद्धा आलेली. सो इकडे वास्तुशांती झालेली आहे. काय दमलीस? गरमी भरपूर आहे ना काकी? काय गाडीतनं झोप लागली काय? सकाळी आल्यात. हो नमस्कार. आता हळदी कुंकू चालू आहे. हो धन्यवाद आल्याबद्दल. खूप लांबून आलात, भरपूर वरच्या माळ्यावरून खूप लांबून आल्यात काकी. काकी पण खालच्या माळ्यावरून आल्यात. हा धन्यवाद आल्याबद्दल. पप्पा पप्पा काय दमले पप्पा पण?
स्पेशल काय आज?
आमच्या दोन्ही आज्या बसल्या. आजी काय भूक लागले?
आज स्पेशल काय आहे? भूक लागली आहे.
डोले झोमले आजीचे.
दुरानं.
आता आमच्या आईला चांगले गप्पा मारा. आई गप्पा मारा भेटलं ना तुला आता रोज. इकडे विरारवाले काका आलेत, मामा, ही कोण आहे? सृष्टी आले, काकी आले. देवांशी कुठे आहे? देवांशी वरती गेले. सो इकडची बाजूची रूम आहे ना ती खालीच होती, म्हणजे गेलेली आहे पण खाली होती. बोला बरं झालं इकडं थांबायला. नीलू मित्रांनो, खास करून ओळख करून देतो जे आपला हा फ्लॅट आहे जो त्यांच्या विश्वासाने आणि ज्यांच्याकडून घेतला ते आपले बिल्डर आहेत दिनेश जी वाघमारे, ग्रामपंचायतचे सदस्य सुद्धा आहेत आणि त्यांची संपूर्ण फॅमिली आले आम्हाला भेटायला. वेळोवेळी आम्हाला खूप अशी मदत केली आणि कशाचीच कमी भासू दिली नाही. आणि दुसरं म्हणजे ॲक्च्युली आमच्या फॅमिलीसारखेच आहेत आणि संपूर्ण फॅमिली आले बघायला, भेटायला. धन्यवाद आल्याबद्दल.
Thank you. तुम्हाला पण शुभेच्छा नवीन घराच्या.
हा काय आणलंयस? सरप्राईज. रात्रीच बोललेली काहीतरी सरप्राईज आहे.
नाही, ते काही नाही.
ते काय नाही, कागद आहे.
अरे
वाव, पुढे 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 आणि पाठी येते.
पाटी आहे ती. अरे
निखिलला लावून
मला अशीच मूर्ती पाहिजे होती. हे अशी मोठी मोठी माणसं आली ना की व्हिडिओ.
हा.
पाणी त्यांना हातात ठेवावं लागतं रे.
हा, चालेल चालेल, काय टेन्शन नाही. आम्ही घेतला, टेन्शन नाही. या संजिता ये.
हे बाई ये.
मुलीच्या हाती देतो.
हा
आयुष्याची नवीन सुरुवात करताय त्यासाठी आणि आपला माणूस ज्यावेळी पुढे जात असतो तेव्हा एक खरंच आनंद असतो आणि असाच तू खरोखर पुढे जात राहा. भारी वाटतंय आज.
जवळचे माझे खास मित्र ज्यांनी सपोर्ट बोलतात ना, एक मानसिक सपोर्ट सुद्धा केलेले, बऱ्याच साऱ्या गोष्टीची सपोर्ट सुद्धा केलेला आहे आयुष्यामध्ये. माझे मित्र असे आहेत ना, ते माझ्याहून वयाने बऱ्याच ह्यांनी मोठे आहेत, म्हणजे वयाने 5-6 वर्षांनी 10 वर्षांनी असे मोठे आहेत. त्यातला हा एक सचिन दादा, जो माझ्या एक मोठ्या भावाप्रमाणे, पण तो आज मित्रासारखे आम्ही असतो. पण त्याचे अनुभव मी सुद्धा घेतो, त्यातनंच आज कुठेतरी आलेलो आहे. प्रत्येकाचे मोठे चांगले चांगले अनुभव घेतलेले आहेत. तसं हा सचिन दादा आहेत, वहिनी आहेत, सारस <laughs> तो छान वाटतं बरं.
तो भारी वाटतंय आज तुझी ही प्रगती बघून आणि तुम्हाला पूर्ण या पूर्ण संपूर्ण पुढील आयुष्यासाठी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन कर.
अरे तू गले मिल रे मेरे, तू गले मिल रे मेरे, मेरा दोस्त है ये.
कुठे आहेत आई वगैरे? वरती जेवाय गेले.
वरती जेवायला.
आई होय. लेक अशी कशी माझी एवढ्या उशिरा आली?
अगं, अगं, आई.
ही पोरगी माझी अशी कशी सगळ्यात लेट आली? सगळ्यात लेट आले मी. अरे माझी नात कुठे गेली?
माझाच फोन आहे, भावाने पाकिट भरलं मला. तर भाव आलाय, दुसरा पण भाव आलाय, जीवा भावाची नाती अशी बऱ्याच दिवसांनी भेटतायत होती, बऱ्याच दिवसांनी.
बऱ्याच दिवसांनी.
इकडे सचिन आलाय, जितू आलाय, बारक्या बारक्या लपू नकोस, बारक्या रूम शिफ्ट करायला आलेला, त्याचा मित्र आहे.
आणि आज उशीर आला.
आज उशीर आला, बोललो सकाळी लवकर ये.
हा. हा काकी, बरोबर परत परत एकदा.
आम्हाला वाटलं जरा वस्तीला येईल.
वहिनी आल्या आहेत.
हा. सकाळपासून तुमची गडबड जाऊन दिसणार आहे तुम्हाला.
आज गडबड आहे, शूट करायला प्रॉपरली भेटत नाही मला, तर जेवढं जमेल तेवढं समजून घ्या.
भेटत नाही, जेवढं जमेल तेवढं समजून घ्या.
सगळेच जण आज युट्यूबवर आलेत, त्यांच्या त्यांच्या चॅनलवरनं समजेल.
समजेल.
तर छान वाटतंय.
इकडे
आता थांबा, रात्रीचं पण जेवून जा.
आता नमन ठेवलंय.
हा नमन ठेवलाय.
शक्ती तुरा हो?
रात्री फक्त मी आहे, टॅरेसच्या पत्र्यावर नाही येणार डायरेक्ट.
डायरेक्ट.
हा हो, इकडे अंजलीताई आले आहेत, वहिनी आलेल्या आहेत, गाववाले सगळे एकाच गावातले आलेले आहेत. तर काय बरे आहेत ना बाकी? सतीश तर गावी गेलाय ना, परवा आलेला ॲक्च्युली, तो भेटून गेला, परवाच बोलला येणार नाही म्हणून. हो धन्यवाद धन्यवाद. प्रज्ञू ए मेरे दोस्त,
आज तो मूड मध्ये नाही, आज मूड मध्ये नाही.
आता येशील ना कधी पण इथं? अन्नासला बोल सोड आम्हाला इथे. हा प्रांजू धन्यवाद आला.
प्रांजूला जायचं होतं गावी, पण खास तुमच्या घर बघण्यासाठी थांबली ती.
हा काय बोलतेस मग आता कधी गावी कधी सटकणार?
हा, तिला घर बघायचं होतं, तिला आता पाठवणार शनिवार परत.
गावी कधी सटकणार?
ही शनिवारी चालणार आहे.
हा तुम्ही जाऊन आलात ना
हो, गावी जाऊन आले, आता पुन्हा मे महिन्यात जायचं आहे ना गावी.
मे महिन्यात? आता मे महिन्यात पण जरा बरं वाटतं गावी गेल्यावर.
मुंबईला गरमी वाढते ना.
होय होय. ते पूजा आहे सगळे आपले सिल्वर प्ले बटन.
प्रकारे अगो बाय, लाजत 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 लाजत.
प्यारनाजी.
या जेवायला.
ते प्रांजू प्रांजू आणि प्रज्ञू यांनी हा तो मी पहिला फोडणार आहे.
आणि एक छोटस गिफ्ट आमच्याकडून तुम्हाला. हा प्रांजू आणि प्रज्ञाकडून आहे खास अन्नासाठी. हा, नक्की नक्की.
हा
आणि हे आमच्या रटाटे फॅमिलीकडून खास गिफ्ट.
धन्यवाद धन्यवाद.
खास
फक्त कमी सतीश दादाचे आहे, पण तो परवाच येऊन गेला आणि दुसरा म्हणजे तो गावी गेलेला आहे.
हा हा,
तो बोलला राग म्हणून मारू नकोस, पण नाही, तो कामानिमित्त असतो. पण आता काय जवळच आहोत आम्ही, काय जाऊन येऊन असणार.
बरोबर, भेटत राहू, बरोबर.
एक दिवस जेवायला या खास करून, फिरायला पण जाऊ.
नक्की नक्की. आपण आपल्या तर प्लॅन होते, फिरायला पण जाऊ. जाऊ कुठे ना कुठे.
धन्यवाद आल्याबद्दल.
Thank you.
थांब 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 थांब, जाऊ दे, तो करतोय.
हा, देतोय का? दे दे.
प्रांजू आणि प्रज्ञूने काय गिफ्ट दिलंय मला, अनबॉक्सिंग चालू आहे. कैची दे चला.
कैची देतात.
काय असेल बरं, काय असेल?
इथून इथून.
अले वा, गणपती बाप्पा मोरया. मस्त मूर्ती आहे. प्रांजू आणि प्रज्ञूकडनं आलाय. धन्यवाद धन्यवाद. धावपळ भरपूर आहेत ना, भरपूर माणसं येत आहेत, जाम सगळी गडबड. व्हिडिओ शूट करायला पण वेळ नाही भेटत. आता आमची सोनकी आलेली आहेत सगळी कलारंग प्रोडक्शनची. सो जेवणाला आज काय काय होता एवढा शूट करायला भेटला नाही. अरे जितू,
किती आहे बघा, पापड वाटिया.
पापड, छोले मसाला होता, जिलेबी होती, पापड होता.
मेलो एक एक जेवायला या.
कसं आहे जेवण?
मस्त आहे एकदम मस्त.
मस्त एकदम.
फक्त मनाला बोला की गरम लागतंय, गरम लागतंय बोला फक्त.
हा मला सून किती आहे?
उन्हात ठेवा आता, गरम होईल लगेच.
सो जिरा राईस होता इकडे. सो दुपारचा मेन्यू असा होता की चना मसाला, जिरा राईस, दाल आणि सगळ्यांनाच पापड होता, लोणचा होता, जिलेबी होती. सगळ्यांनाच जेवण आवडला आणि जे कुक होते ते ओळखीचेच आहे. संध्याकाळचं जेवण तयार होत आहे. संध्याकाळी काय काका?
जिरा राईस मिक्स भाजी आहे.
आणि मिक्स भाजी.
हा.
मिक्स भाजी बघूया. इकडे मिक्स भाजी आहे. दुपारी छोले मसाला होता ना, मस्त होता आणि सगळ्यांना आवडला जेवण.
हा, छोले मसाला.
जसे माझे मित्रपरिवार आहेत तसेच आईचे सुद्धा मैत्रिणी आणि मित्रपरिवार आहेत. सो आईच्या सगळ्या हा सगळ्या कामावरचा स्टाफ म्हणजे मैत्रिणी वगैरे आलेल्या. आई MGM हॉस्पिटलला कामाला आहे आणि तिकडचा हा सगळा स्टाफ आहे आणि सगळ्या मैत्रिणी आलेल्या, भरपूर आलेले आणि जागा नव्हती होत ॲक्च्युली, एवढे होते. ही आता जी मावशी कपाळाला हळदी कुंकू लावते ना ती आईची मैत्रीण आहे, पण आमच्या घरासारखीच आहे. सो आईच्या बहिणीसारखीच आहे आणि घरात आमच्या घरासारखीच असते. म्हणजे त्यांनी खूप आम्हाला हेल्प केलेली आहेत प्रत्येक म्हणजे एक वाईट वेळेससुद्धा आमच्या घरी आमच्यासोबत असते आणि आनंदाच्या वेळेससुद्धा आमच्यासोबत असते. अगदी घरच्यांप्रमाणे मदतीला असते. आणि मी स्पेशली तिचं नाव घेतो कारण ती खूप आम्हाला मदत केलेली आहे आणि माझ्या एका सख्या मावशीप्रमाणेच आहे. म्हणजे ती मावशीच आहे माझी, पण तिने खूप मेहनत केलेली आहे. आमची भावकी आले इकडे, सकपाल परिवार थेट टिटवाळ्यातून. मी यायला लागल फोटोत? कशाला? मी काढतो असा फोटो. भावाला भेटायला मस्त मूर्ती दिली महाराजांची, मस्त वाटते. जड आहे पण भारी वाटते. धन्यवाद. आज लपलाच नाही व्हिडिओ,
पहिल्यांदा, फर्स्ट टाइम.
नाही तर व्हिडिओ करू नको बोलतो, मास्क घालून येतो व्हिडिओ करायला. आमचे सोसायटीतली सगळी मंडळी आलेली आहेत. खाली फर्स्ट फ्लोअर ते एकदम फोर्थ फ्लोअर पर्यंत अर्धे यायचे आहेत. तुमचा आशीर्वाद आणि तुमची मदत आणि सपोर्ट असाच आमच्या अरे काका आले. हा, तर असे हौशी आणि वेळोवेळी उपयोगी. आता 2 दिवसच, एक दिवसच राहिलेला आहे, पण अगोदरचे 1-2 महिने इथे रूमचं काम चालू होतं, त्यावेळेस चहा पाणी आणि सगळ्याची सोय कशालाच कमी पडून देणं न दिलेली माणसं म्हणजे ही आहेत, जी जीवाला जीव देणारी माणसं आहेत. सगळीच आहेत, अर्धे अजून मिस करतोय. सो सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आमच्याकडून काही अडचण झाली असेल तर माफी मागतो. आणि दुसरं म्हणजे
आम्हाला पाहिजे तशी व्यक्ती सापडलेली आहे. आमच्यासाठी तर एकदम मस्त जीवाला जीव देणारी तुम्ही सुद्धा आहे.
धन्यवाद. होय, धन्यवाद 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 सगळ्यांना धन्यवाद.
मोठे पाहुणे आले आहेत.
हॅलो,
युट्यूबर किरण दादा पास्ते.
हे चाललो सर, 1.5 तास पोचायला लागला आम्हाला.
त्याचं नाव काय आहे? आज प्रथमेश.
प्रथमेश
हा रीलमध्ये असतो. 1.5 तास चालून आलास,
गाडी गाडी चालवत दुखायला लागलं.
लोकेशन तुला समजला नसेल.
अरे तो कुठला तरी हे होता ना ब्रिजच्या खालून, तो लोकेशनला पोचलो, तिकडे पोचलो.
हा तो ॲक्च्युली तो, हा तो ना वेगळा लोकेशन असेल. चल, किरण पास्ते यांच्याकडनं सप्रेम भेट आलेली आहे.
फोटो क्लिअर आलाय काय?
गेस करू काय असेल?
काय?
महाराजांची मूर्ती.
अरे एक नंबर.
हा ती पण कुठली असेल माहिती, गेस करतो. त्यांचा राज्याभिषेक झाला असेल. वा, आ, आ, आ. भिंत फिक्स मग.
फोटोवरच त्यांनी गेस केला काय असणार आहे म्हणून.
ही बघ,
ठीक आहे. हा
नेक्स्ट टाइम येताना जोड्याने ये, बारकीला घेऊन ये, वहिनीला पण घेऊन ये.
हो हो, नक्की.
मला वाटलं वहिनीला पण घेऊन येशील.
नाही.
मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी शेवटी ॲक्च्युली हा जो घर बनलेला आहे किंवा घराचा जो इंटेरियर बनलेला आहे आणि घराची ही जी सगळी शोभा बनलेली आहे, खूप जण म्हणत होते की हा इंटेरियर कोणी केलं किंवा फर्निचर कोणी केलं. खूप बरेच जणांचे प्रश्न आलेले आणि बरेच जण विचारत होते कुठून केलंस, काय केलंस. ते इकडे बघताय पांचाळ काका, संपूर्ण यांची पांचाळ फॅमिली आहेत. राजा काका आहेत, बाबू काका आहेत, हा माझा मित्र शुभम आहे, त्याचा भाऊ आहे. ही सगळी आमची घरंदाज फॅमिली आहे आणि मित्रपरिवार आहे. ॲक्च्युली कसं आहे की घरातला काम होता ना हा सगळा, तो ह्याला त्याला देण्यापेक्षा घरच्याच माणसाला दिलेला खूप चांगला असतो. आणि मेन म्हणजे मी स्पेशली thanks का बोलेन माहिती आहे का, इकडे ह्या ह्या कामात सिव्हिल वर्क होता किंवा फर्निचर वर्क होता, मी काडीचाही काम केला नाही इकडे येऊन. सगळा काय येऊन जो स्टार्टपासून जो लादी किंवा नळ खोलण्यापासून तर अगदी हा प्रॉपरली सेट बघताय ना, अगदी साफसफाई पर्यंत सगळा काम ह्यांनी करून दिलेला आहे. मम्मीला पण काय काम करायला भेटलं नाही. हां, सो स्पेशली thank you तुम्हाला. बरेच जण म्हणत होते की इंटेरियर कोणी केलं, तर ह्या सगळ्या फॅमिलीने इंटेरियर केलेलं आहे. ही सगळी फॅमिली आहे, संगमेश्वरचीच आहे, पांचाळ फॅमिली आहे आणि पनवेललाच असतात. सो तुमचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देईन. नक्कीच यांचं काम एकदम उत्तम आहे. आता आमच्याच घरातलं बघितलं कशा प्रकारे आहे. लय लवकर आलात तुम्ही,
सॉरी बोलले मी पहिलाच.
लय लवकर आलाय. 12च्या नंतर आला, लंका होती तुमची, तुमची लंका होती.
ये ना महत्वाचा, कधी आलो ते महत्वाचं नाही.
12च्या नंतर आला, 12च्या आत आलात बरं झालं.
मग नंतर भयानक परिणाम होते म्हणूनच दिलो 12 वाजायच्या आत.
हा आईला माझा टी शर्ट घालून आहेत ना, मुद्दाम घातलात ना टी शर्ट आज.
नंतर आमका माहिती आहे
<laughs>
तुझ्यासाठीच आहे.
दुसरा हिरो कुठे आहे?
तो काय
आपले डिरेक्टर साहेब.
डिरेक्टर जेवतात खाली.
जेवण कसं आहे साहेब?
मस्त, एक नंबर.
मस्त आहे ना?
कोकणी पद्धत.
असं वाटतं लग्नात जेवतोय.
मला वाटलं आज पावसकर पण येतील मला वाटलं.
नाही, दादांचा रामनवमीचा शो आहे रत्नागिरीला, त्याच्यामध्ये आले नाही.
हां
आणि मी पण काल आलो रत्नागिरीवरून खास इथे यायचं म्हणून.
हां
आणि मुळात जेवण खूप छान आहे, म्हणजे लग्नाचं जेवण असं आहे. आणि असं जेवण आम्हाला निखिलच्या लग्नात जेवायचं आहे.
हां ना, ओके.
हळदीला खूप धमाल करायचं आणि लवकर निखिल तू लग्न कर.
टाईम आहे अजून. हां, टाईम करूया करूया करूया.
हां चल. हे
शेवटचे लाटचे काय बोलतात, लाटचे काय
लास्ट गेस्ट.
Last guest.
शेवटचे गेस्ट.
वाजले किती?
शोचा सांगता सोहळा.
11:15. लय लवकर आले जवळची माणसं. बसा आता,
हा, प्रेमाची माणसं लेटच येतात.
बसा बसा. तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रपरिवार पाहुणे मंडळी येऊन गेली. कळत नकळत कोणाला व्हिडिओमध्ये घ्यायचं राहिलं असेल तर माफी असावी, मनापासून माफी मागतो. कारण घरी गडबड होती, कॅमेरा हँडल करायला जास्त भेटत नव्हते, पण प्रयत्न करत होतो मी सगळ्यांनाच कॅमेरा माहिती घ्यायचं. आणि दुसरं म्हणजे कळत नकळत कोणाला आमंत्रित करायचं राहिलं असेल माझ्या मित्रपरिवारांपैकी किंवा पाहुणे मंडळांपैकी, तर त्याच्यासुद्धा पण मी मनापासून माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. कारण कळत नकळत काही जणांना राहून गेलेलं आहे. गडबड भरपूर होती, तयारी पूर्वतयारी होती. शिमग्याच्या वेळेस पण शिमग्याला गावी होतो, त्याच्या अगोदर माझ्या आजोबांचं असं झालं. सो कळत नकळत राहून गेलं असेल तर मनापासून माफी मागतो. आणि सगळ्यांचे आशीर्वाद आलेले आहेत असेच, तर असेच कायम आशीर्वाद राहू द्या. आणि नक्कीच सांगतो की हे स्वप्न म्हणजे एक स्वप्न होतं, म्हणजे वाटलंच नव्हतं की अशा फ्लॅटमध्ये राहायला जाऊ. कारण खूप परिस्थिती खूप बेकार होती. ह्यामध्ये सगळ्यांचीच मेहनत आहे, आईवडिलांची मेहनत आहे आणि सगळ्यांचीच आहे. आता मी माझ्याकडे शब्द नाहीत त्या गोष्टीची, पण सगळ्यांचा आशीर्वादसुद्धा आहे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठं नवीन व्हिडिओ मिळतो. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.